पैजणाचा नाद आला गोड कानी ग. पैजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल आ पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊनी. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊनी. वैभवाचे साज सारे गळा घालुनी. वैभवाचे साज सारे गळा घालुनी. कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग. कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैजणाचा नाद आला गोड कानी ग. पैजणाचा नाद आला गोड कानी ग. हिरवा रंग खुलवी अति खुलली खुलवी सुंदर. हिरवा रंग खुलवी अति खुलवी सुंदर. हाती चुडा हिरवा भांगी लाल सेंदूर. हाती चुडा हिरवा भांगी लाल सेंदूर. तुळजापूरची आई भवानी दारी आली ग. तुळजापूरची आई भवानी दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैजणाचा नाद आला गोड कानी ग. पैजणाचा नाद आला गोड कानी ग. <clears throat> रूपयाचे ग लाव लावण्याचे रंगे तांबूळ. रूपयाचे ग लावण्याचे रंगे तांबूल. माहूरगडाची रेणुकाई शालूही लाल. माहूरगडाची रेणुकाई शालूही लाल. लेकीलाही बघण्या आली दारी माझ्या ग. लेकीलाही बघण्या आली दारी माझ्या ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर. यूट्यूब चॅनलचे नाव आहे Pramila Chhand. संस्कृती संस्कारांचा अनमोल ठेवा असणारे हे Pramila Chhand माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. कुठे कुठे गेले तेही मला कळू दे. कसा वाटला ते सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आवडलं ते आपल्या नायता नातेवाईकांनाही सांगा आणि कसं वाटलं ते सांगा. Pramila Chhand, Pramila Brahmankar.